नुकतेच झालेल्या जबलपूरमध्ये प्रदेश येथे दिनांक अकरा तेरा मार्च दरम्यान मध्य प्रदेश पॉवर मॅनेजमेंट कंपनी लिमिटेडच्या मार्फत संपन्न अखिल भारतीय विद्युत क्रीडा नियंत्रण मंडळाच्या स्पर्धेत राहुल कांबळे यांनी शरीरसौष्ठव स्पर्धेत रौप्य पदक पटकावले. जबलपूर येथे देशातील विद्युत क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी आयोजित क्रीडा स्पर्धेत शरीरसृष्टी वॉल क्लास एकशे सदुसष्ट ते एकशे बहात्तर सेंटीमीटर गटात सहभागी होऊन राहुल कांबळे यांनी रौप रौप्य पदकाची कमाई केली. ते सांगली महावितरणाच्या माधवनगर उपविभागात वरिष्ठ तंत्रज्ञ या पदावर कार्यरत आहेत. सर्वश्रेष्ठच्या विविध स्पर्धेत सहभागी होऊन त्यांनी यश मिळवलं. या स्पर्धेबद्दल मुख्य अभियंता परेश भागवत, अधीक्षक अभियंता धर्मराज पेटकर, कार्यकारी अभियंता अप्पासो खांडेकर यांनी त्यांचं कौतुकही केलं. तसेच Sanjay sir, metro gym doctor Amol Kalekar, Vishal Devkar, Sable sir यांचे त्यांना मार्गदर्शन लाभले. बॉडी बिल्डर राहुल कांबळे यांचे प्रेरणा घेण्यासारखे कार्य. ते म्हणतात की तरुण पिढीने व्यसनाच्या आहारी न जाता व्यायामाचा छंद जोपासला पाहिजे. जिद्दीच्या आणि कष्टाच्या जोरावर त्यांनीही नावलौकिक कमावलं पाहिजे. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज मराठी.
नमस्कार, माझं नाव राहुल विजय कांबळे. मी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये वरिष्ठ तंत्रज्ञ टेक्निशियन विभागाला काम करतो आणि व्यायाम हा माझा छंद आहे. मी बारावीपासून व्यायाम करतो. दोन हजार अठरापासून मी स्पर्धा खेळायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये मी नुकतंच मध्य प्रदेश जबलपूरमध्ये येथे सिल्वर मेडल जिंकून आलेलो आहो. आणि माझं हे सांगणं आहे की सर्वांनी व्यायाम करावा. व्यायामामुळं आपण निरोगी राहतो, आणखीन व्यसनापासून लांब राहतो. आणखीन माझं हेच पुढचं स्वप्न आहे की मी ऑल इंडियासाठी महावितरणचं गोल्ड मेडल मिळवून आणावं, हे माझे स्वप्न आहे.